Headlines brought to you by Chitale Bandhu.
देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी आज निवडणूक. cp radhakrishnan आणि sudarshan reddy यांच्यात थेट लढत. brs आणि bjdचा मतदानापासून दूर राहण्याचा निर्णय, इंडिया आघाडीला धक्का. मराठा आरक्षणाच्या जीआर विरोधात ओबीसी नेत्यांच्या बैठकांचा सिलसिला. vijay wadettiwar आज मंत्री अतुल सावेंनी बोलावली ओबीसी नेत्यांची बैठक. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी महाविकास आघाडीची मातोश्रीवर खलबत. संख्याबळाच्या जोरावर congressची मोर्चेबांधणी, satej patilांचं नाव चर्चेत. navi mumbai तील सिडको जमीन घोटाळा प्रकरणी sit स्थापन. मंत्री शिरसाटांनी biwalkar कुटुंबाला जमीन दिल्याचा rohit pawar आंचा आरोप, तर यशवंत biwalkar आंची आज पत्रकार परिषद. सोशल मीडियावरील बंदीविरोधात नेपाळमधील तरुणाई रस्त्यावर, पोलिसांसोबतच्या धुमश्चक्रीत 21 आंदोलकांचा मृत्यू. पंतप्रधानपद गेलं तरी बेहत्तर सोशल मीडियावरील बंदी हटवणार नाही, नेपाळचे पंतप्रधान kp sharma oli यांची मोठी घोषणा. नेपाळच्या कंपनी कायद्यानुसार नोंदणी न केल्यानं संबंधित ॲप्सवर बंदी. आशिया चषकाच्या पार्श्वभूमीवर भारतीय संघाचा कसून सराव. Suryakumar yadav च्या नेतृत्वात उद्या भारतीय संघ UAE संघासोबत पहिला सामना खेळणार. क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी मोठ्या पडद्यावर पदार्पण करणार असल्याच्या चर्चा. अभिनेता आर माधवननं टीजर शेअर केल्यानंतर चर्चेला उधाण.
Headlines brought to you by Chitale Bandhu.